नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील उद्योगांविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. खालीलपैकी कोणता उद्योग थळ वायशेत येथे आहे? ए काच निर्मिती, बी मोटार, सी खत, डी कागद. योग्य उत्तर आहे सी खत. लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? A Khed, B Chiplun, C Lanja, D Dapoli. योग्य उत्तर आहे ए खेड. मुंबईत खालीलपैकी कोणत्या गोदीत युद्धनौका बांधल्या जातात? ए इंदिरा गोदी, बी माझगाव गोदी, सी ससून गोदी, डी प्रिन्सेस गोदी. योग्य उत्तर आहे बी माझगाव गोदी. महाराष्ट्रात औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? A Yashwantrao Chavan, B Shankarrao Chavan, C Vasantrao Naik, D Vasantdada Patil. उत्तर योग्य उत्तर आहे ए यशवंतराव चव्हाण. खालीलपैकी कोणत्या उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो? ए लोहपोलाद उद्योग, बी साखर कारखाना, सी सुती कापड उद्योग, डी जहाज बांधणी उद्योग. योग्य उत्तर आहे सी सुती कापड उद्योग. देशातील पहिल्या संत्रा वायनरीचे ठिकाण कोणते? A Bhiwapur, B Narkhed, C Katol, D Savargaon. योग्य उत्तर आहे डी सावरगाव. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात औष्णिक विद्युत प्रकल्प नाही? A Buldhana, B Beed, C Nashik, D Akola. योग्य उत्तर आहे ए बुलढाणा. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना नाही? A Nagpur, B Bhandara, C Chandrapur, D Dhule. योग्य उत्तर आहे डी धुळे.
खालीलपैकी कोणत्या उद्योगात पाण्याचा सर्वाधिक वापर होतो? ए अभियांत्रिकी, बी वस्त्रोद्योग, सी औष्णिक ऊर्जा, डी कागद आणि लगदा. योग्य उत्तर आहे डी कागद आणि लगदा. कोणत्या उद्योगात कार्बन ब्लॅक कच्चा माल म्हणून वापरले जाते? ए चर्मोद्योग, बी रबर माल उद्योग, सी सिमेंट उद्योग, डी काच उद्योग. योग्य उत्तर आहे बी रबर माल उद्योग. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.